हा बोला.
अ, आमच्या घरावरती दुर्दैवी घटना घडली आहे. हर्षल हर्षल आमचा हर्षल प माझा बंधू हर्षल पाटील यांना काल गळफास लावून घेऊन आत्महत्या केली. याचं कारण की जलजीवन मिशन अंतर्गत कामं कॉन्ट्रॅक्टरदार कामं घेत घेत असताना त्यातलं तीन गावांची कामं हर्षलनं घेतलेली आणि स्वतःची शेती, घरातील सोनं, घर व घरात प्लॉट वगैरे विकून ती कामं पूर्ण केली आणि त्याची बिल न झाल्यामुळं आमच्या हर्षलने हा हे पाऊल उचललं. आणि या आमच्या विभागाचे आमदार जयंत पाटील साहेब यांना यांनी त्याच्या त्याच्या व्यथा ऐकून त्याच्या घरी भेट दिली आणि तो प्रश्न त्यांनी अधिवेशनात, पाटील साहेबांनी तो प्रश्न अधिवेशनात मांडला, तरीसुद्धा पंधरा दिवसापूर्वी मांडला, तरीसुद्धा हर्षलची बिलं होऊ शकली नाहीत. आमच्या वतीनं ब जयंत पाटील साहेबांनी मांडूनसुद्धा जर शासनाला जाग येत नसेल तर आमच्यासारख्या अनेक कुटुंब, महाराष्ट्रातले अनेक कुटुंब देशोधडीला लागतील.
हर्षल सरकारमधील कुणाकुणाला भेटला?
आणि हर्षल सरकारमधील आमचे भोसले साहेब आहेत फेडरेशनचे अध्यक्ष, त्यांच्यामार्फत निवेदनं देऊन मुख्यमंत्र्यांना निवेदनं दिलीत, तरीसुद्धा मुख्यमंत्र्यांनी भेट काही दिली नाही. या विभागाचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, या विभागाचे पाणीपुरवठा विभागाचे मंत्री गुलाबराव पाटील यांना ग महाराष्ट्रातील कॉन्ट्रॅक्टदार संघटनेनं निवेदनं दिली. जलजीवन मिशनची बिलं व्हावीत. एकोणनव्वद हजार कोटी रुपये थकीत आहेत कॉन्ट्रॅक्टदारांचे. सर्व कॉन्ट्रॅक्टदार, बांधकाम विभाग असेल, जलजीवन असेल, रस्त्याचे कॉन्ट्रॅक्ट असतील, ग्रामपंचायतचे इमारतीचे निधी असतील, ह्यांची सगळ्यांची बिलं तटलेली आहेत. याचंच निवेदन मुख्यमंत्र्यांना देऊनसुद्धा जर बिलं होत नसेल तर कॉन्ट्रॅक्टदारांच्या पुढं आमच्या हर्षलनं जसा निर्णय घेतला तर त्या निर्णयाशिवाय पर्याय नाही. त्यांना कधीही असं तोंडावर दाखवलं नाही की मी असं करणार. कायम हसतमुख. आम्हाला वाटलं नाही, शेवटच्या मिनटापर्यंत पण वाटलं नाही की तो असा निर्णय घेईल. आम्हाला वाटलं हर्ष आम्हाला वाटलं सुद्धा नाही की तो असा निर्णय घेईल.
हर्षलनं मग हर्षलनं सावकारी कर्ज वगैरे उचललं होतं, ते देणं होतं त्याला.
त्याचं तो कधी आमच्याजवळ व्यक्तच झाला नाही की कुठून पैशाची जुळणी केली काय. फक्त त्या त्याच्यावर आमचं कुटुंब निर्भर होतं. त्यामुळं
कोणाला बोलायचं?
कोणाला तो आम्ही त्याच्यावरच निर्भर होतो. आमचं कुटुंब, संपूर्ण कुटुंब त्या हर्षल दादाच्या इन्कमवरच चालू होतं आणि आज आम्ही पूर्णपणे रस्त्यावर आलो.
त्यामुळं आता
त्यानं ह्या योजनेसाठी किती पैसे आणि कुठून पैसे गुंतवले?
ह्या योजनेसाठी जवळजवळ तीन गावांच्या स्कीम आहे, ती आमच्या गावची जवळजवळ एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाची स्कीम त्यांना पूर्ण केली. आणि सांगली जिल्ह्यातलं पहिलं उदाहरण असेल की सगळ्यात लेट जलजीवनचं काम चालू करून सगळ्यात आधी हँडओव्हर करणारा हर्षल पाटील पहिला कॉन्ट्रॅक्टर सांगली जिल्ह्यातला. स्वतःचं पैसे, स्वतःचं रान विकून, फक्त गावात कमीपणा नको, अर्ध्यात काम सोडायला नको म्हणून त्यानं स्वतःची जमीन विकून, अर्ध्यात काम सोडलं तर आपल्या नावाला बट्टा लागेल म्हणून स्वतःची जमीन विकून गावचं काम पूर्ण केलं, स्वतःच्या गावचं.
किती किती विकली, किती गुंठे जमीन तिथं?
ते जवळजवळ एक पंचवीस गुंठे जमीन त्यानं एक लाख वीस हजार रुपये दराने त्याने विकली. जवळजवळ ते एक तीस लाख रुपये त्याचं आलं, त्यातून ते काम पूर्ण केलं त्याने.
झालं.
आणि सोनं नाणं ठेवून सगळं असं हे करून म्हणजे मित्रांच्याकडून हात उसने कामं पूर्ण केलीत.
कामं पूर्ण.